सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार डॉ.भारती पवार यांनी आज मंत्री छगन भुजबळ यांची येवला येथील संपर्क कार्यालयामध्ये भेट घेत त्यांच्याशी मतदानाच्या पार्श्वभूमीवर चर्चा केली आहे. सर्व 6 तालुक्यातील कार्यकर्त्यांशी आजच्या मतदानासाठी चर्चा करण्यासाठी त्या कालपासून फिरत असून लोकशाहीचा हा सर्वात मोठा उत्सव असून देशाच्या आणि विकासाच्या दृष्टीने सर्वांनी मतदान करावं, लोकांमध्ये चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं डॉ.भारती पवार यांनी स्पष्ट केलंय.
आज भेटीगाठी चालल्या आहेत आणि 6 विधानसभांमध्ये सर्व आमची जी टीम आहे, कार्यकर्ते असतील, जे नेते आहेत, सगळ्यांच्या भेटी चालू आहेत. इथे देखील माननीय भुजबळ साहेबांची भेट घेतली, काल देखील दिलीप काकांची भेट घेतली. मला असं वाटतं की या पूर्ण मतदारसंघामध्ये ज्या ज्या तालुक्यांमध्ये प्रवास होतोय तिथे तिथे आमची टीम एक उत्साह दिसतोय. जनतेने या लोकशाहीच्या उत्सवामध्ये प्रचंड असा प्रतिसाद देत हा लोकशाहीचा उत्सव आणि परंपरा कायम ठेवत ही लोकसभेची निवडणूक जी आपण अतिशय महत्त्वाची आहे देशाच्या दृष्टीने, विकासाच्या दृष्टीने आणि आपल्या एक भविष्याच्या दृष्टीने अतिशय मोठी आणि महत्त्वाची निवडणूक म्हणून लोकसभेची निवडणुकीकडे बघितलं जातं आणि हा लोकशाहीचा उत्सव असाच मोठ्या प्रमाणात उद्या साजरा होतोय. उद्या इथलं मतदान आहे, त्या दृष्टीने तयारी चालू आहे आणि जनतेचा एक मोठा उत्साह दिसतो. मी एवढंच आपल्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करते की उद्या मतदान आहे, सगळ्यांनी अवश्य मतदान करा. मतदान आपला अधिकार आहे आणि या अधिकारातूनच आपण भविष्यातला भारत आपल्या दृष्टीने, विकासाच्या दृष्टीने, पुढच्या दृष्टीने तयार होणारा भारत जी अपेक्षा ठेवतो त्यासाठी मतदान मात्र फार आवश्यक आहे. आणि म्हणून प्रत्येकाने न चुकता उद्या मतदान करा. मतदान हा आपला हक्क आहे, हा हक्क नक्की बजावा, एवढी नम्र विनंती करते आणि या भारत देशाला समृद्ध करा एवढंच मी सांगते. कारण जी लोकशाही जगभरात प्रसिद्ध आहे, जे संविधानाने दिलेले अधिकार आहेत त्याला बाधित ठेवत आपण आपला हक्क बजावा आणि परत एकदा या देशाला विकसित भारताचे संकल्प, ज्यांनी संकल्प विकसित भारताचा केलेला आहे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, जे जनतेनेच ठरवलंय की विकासाला आणि या भविष्याला साथ द्यायचा एक जनतेचा उत्साह देखील आम्ही बघतोय. मला असं वाटतं की उद्या प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात झाल्यानंतर नक्कीच एक चांगली भूमिका, एक वातावरण उद्या नक्कीच दिसेल आणि हीच अपेक्षा आहे, हीच आपली भारताची समृद्ध लोकशाही.
जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.